माझ्या इथे ना मंडळी दिल्लीमध्ये प्रचंड थंडी आहे. रात्रीचा स्वयंपाक करायचा तर कंटाळा येत नाही, पण जी भांडी पडतात ना ती पाण्यामध्ये धुताना हातांना खूप जास्त त्रास होतो. म्हणून म्हटलं एकाच कूकरमध्ये झटपट तयार होईल असा पण नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचा चमचमीत बेत करावा. नेहमीपेक्षा अगदी वेगळी पद्धत आहे, नक्की करून पहा. इथे मी एक वाटी लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलेला आहे. 2 ते 3 वेळा हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा. पाणी घातलंय, फक्त 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. 10 मिनिटं आपला तांदूळ भिजतोय तोपर्यंत पुढची तयारी करू. कूकरमध्ये 1.5 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. तूपच घ्या, चव खूप छान लागते. अगदी थोडंसं तेल घालायचं म्हणजे तूप करपणार नाही. तुम्हाला तूप आणि तेल एकत्र करायला आवडत नसेल तर फक्त तूप घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये 2 तमालपत्र, 1 जावित्री, 1 इंच दालचिनी, 1 मसाला वेलची, 2 हिरव्या वेलची, 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 काळी मिरी घालायची आहे. आणि सगळ्यात खास पदार्थ म्हणजे अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आता हे संपूर्ण खडे मसाले हलक्या गरम तेलात मंद आचेवर अर्धा मिनिटं परतून घ्यायचे. मसाल्यांचे फ्लेवर तेलामध्ये छान उतरले. आता एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. कांदा लहान असेल तर 2 घ्या, मोठा असेल तर 1 घ्या. कांदा थोडा जास्त असला ना की चव खूप छान लागते. कांदा व्यवस्थित मिसळून घ्यायचा. त्यानंतर आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या. आता तांदळाचं प्रमाण किती आहे त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा परततोय तोपर्यंत एका बोलमध्ये 2 मोठे चमचे दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असलं तरीही चालेल. 2 चमचे दही आता आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचंय, म्हणजे स्मूथ होईल, गाठी गुठळ्या दह्याच्या राहायला नको. दही फेटून घेतलं तोपर्यंत कांदा इथे हलकासा गुलाबी झालेला आहे, 50% शिजला गेलाय. त्यानंतर यामध्ये ताजं ताजं ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचंय. ताजं ताजं आलं लसूण ठेचून घाला, पेस्ट घालू नका, चव खूप छान लागते. एक मोठा चमचा ठेचलेला आलं लसूण घातलं. आता हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे कसं आलं लसूणही छान परतलं जाईल, कच्चा वास निघून जाईल. कांदा इथे लालसर झाला, यापेक्षा जास्त भाजायचा नाही. त्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला सारख्याच वाटीने 3/4 वाटी म्हणजे पाऊण वाटी ताजा हिरवा मटार घालायचा आहे. मटार घालून सुद्धा मिनिटभर परतून घ्यायचा. मटार थोडासा छान परतला जातो, रंगही बदलला जातो. मटार घालून सुद्धा मिनिटभर परतून घेतलं, रंग थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि पाव चमचा गरम मसाला, बस इतकंच साहित्य घालायचं आहे. सोबतच जे 2 मोठे चमचे दही आपण फेटून घेतलंय ते दही घालायचं आहे.
धनेपूड वगैरे सोबत दही घातलं की दही फाटत नाही आणि व्यवस्थित आपण फेटून घेतलंय त्यामुळे दही अजिबात फाटत नाही. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि सतत मिक्स करत राहायचं. एक 1.5-2 मिनिटं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, म्हणजे दही आणि मसाले छान असे शिजले जातात, फाटत सुद्धा नाही. आज आपण मटार पुलाव करतोय. थोडासा हलक्या ब्राऊन रंगाचा तयार होतो, चवीला अप्रतिम लागतो. हळद, लाल तिखट, टोमॅटो वगैरे काही आपल्याला वापरायचं नाहीये. दही वापरल्याने पुलावची चव तर छान लागते आणि पुलाव मऊसूद सुद्धा तयार होतो. छान परतून झालं, तेल सुटलं, त्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा चिरलेला पुदिना सुद्धा त्यामध्ये होता. काही काजू घालायचे आहे, ऑप्शनल आहे, पण माझ्या विहानला आवडतात पुलावमध्ये काजू म्हणून मी घातले. आता या वाटीने 1 वाटी तांदूळ आपण 10 मिनिटं भिजवलाय तर बरोबर 1.5 वाटी इथे पाणी घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. कूकरमध्ये पुलाव करताना ना तांदूळ जास्त वेळ भिजवायचा नाही, नाहीतर ते खूप चिकट होण्याची शक्यता असते. फक्त 10 मिनिटं भिजवला. 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी घातलं होतं, छान उकळी आली. 10 मिनिटं भिजलेला तांदूळ पाणी काढून यामध्ये घालायचा. व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ वगैरे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव होतील. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर फक्त 2 शिट्ट्या करायच्या. लगेच झटपट हा मटार पुलाव तयार होतो. 2 शिट्ट्या करून घेते. कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या, वाफ सुद्धा जिरलेली आहे आणि शिट्ट्या होत होत्या ना तेव्हा घरामध्ये इतका सुंदर असा सुगंध पसरला होता. आणि इथे अप्रतिम चवीचा मटार पुलाव तयार आहे. मोकळा सुटसुटीत तांदूळ सुद्धा छान असा लांबसर झालाय. गरमागरम मटार पुलाव सर्व करायचा. सोबत तुम्ही रायता देऊ शकतात, पण हा पुलाव चवीला इतका मस्त लागतो ना, दुसरं काही सोबत असण्याची गरज वाटत नाही. मस्त असा चमचमीत मटार पुलाव, सलाद आणि पापड. तुम्ही सुद्धा रात्रीच्या जेवणामध्ये हा बेत एकदा आवर्जून करून पहा. नेहमीच्या मटार पुलावपेक्षा याची चव वेगळी लागते, अप्रतिम असतो. एकदा तरी करून पहा. तुम्ही असा मटार पुलाव करतात का मला कमेंट करून नक्की कळवा. खूप मस्त झाला होता. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही रेसिपी पाहतात पण लाईक करण्यात कंजूसी करतात, कृपया लाईक करून घ्या. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा चमचमीत आणि परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.